लोहगड नांद्रा येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार माननीय श्री हरिभाऊ बागडे नाना व माजी राज्यसभा खासदार डॉक्टर विकास महात्मे साहेब यांच्या धर्मपत्नी डॉक्टर सुनीता विकास महात्मे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न करण्यात आले आहे. लोहगड नांद्रा येथील लोहगडावर सामाजिक सभागृह, गावातील अहिल्याबाई होळकर सभागृह व त्याच परिसरात पेव्हर ब्लॉकचे काम, विठ्ठल रुक्माई मंदिराचे सभागृह, लिंगायत वाणी समाजाचे सभागृह आदी कामांचे लोकार्पण व भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी भाजपा जिल्हा अध्यक्ष सुहासभाऊ शिरसाट, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनुराधाताई चव्हाण, जिल्हा सरचिटणीस ऐश्वर्याताई अभिषेकराव गाडेकर, अरुण रांगोडे, रंगनाथ राठोड, सर्जेराव मेटे, आप्पासाहेब काकडे, सारंग गाडेकर, अभिषेक गाडेकर, सांडू राठोड, खेमचंद राठोड, सुरेश अप्पा गवणकर, राजू गवणकर, शेकू बोकडे, विलास दानवे, नामदेव मानकापे आदींची उपस्थिती होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.